नमस्कार मंडळी, स्वागत आहे DipTej Diaries या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सकाळी लवकर उठून आम्ही शिवशाही बसची वाट बघत होतो आणि जशी बस आली तशी आम्ही एक सेल्फी काढून प्रवासाला सुरुवात केली. आणि हे मुंबई ते पुणे या प्रवासादरम्यानचे अतिशय सुंदर दृश्य आहे. नाश्त्यासाठी राज दा ढाबा या ठिकाणी आमची गाडी थांबली आणि बाजूलाच लोणावळ्याचा फूड हब आहे आणि पाठीमागे सर्व एस टी गाड्या थांबल्या आहेत. आणि ही आमची शिवशाही गाडी, ज्या गाडीने आम्ही प्रवास करत आहोत. गाडी खूपच चांगली आहे. जर तुम्ही या गाडीने प्रवास करण्याचा विचार करत आहात तर नक्की करा. गाडीची सर्व्हिस खूप चांगली आहे. आणि हे पुणे ते सातारा दरम्यानचे अतिशय सुंदर असे दृश्य. आम्ही सातारा डेपोला पोहोचलो आणि तिकडून आम्ही बाईकने तरळे या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. आणि ही तरळे या ठिकाणची मुख्य बाजारपेठ. फायनली आम्ही गावी घरी जायला निघालो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओ.